Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
ठाणे जिल्हा परिषद निवडणुका कधी होणार? बघा सविस्तर वृत्त. ठाणे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा कार्यक्रम अद्याप जाहीर करण्यात आलेला नसून जिल्हा परिषदांमध्ये 50 टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण असल्याच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेमुळे निवडणूक प्रक्रिया रखडली आहे. राज्यातील 32 जिल्हा परिषदांपैकी 20 जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडल्याचे समोर आले असून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या जिल्ह्यांचा अपवाद वगळता उर्वरित ठिकाणी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. ठाणे जिल्हा परिषदेसह शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी आणि अंबरनाथ या पाच पंचायत समित्यांचा समावेश या अपवादात्मक यादीत असल्याने येथे निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला नाही. या जिल्हा परिषदांबाबत सर्वोच्च न्यायालयाची पुढील सुनावणी दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. यानंतरच ठाणे जिल्हा परिषदसह उरलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समित्यांचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार असून सदर निवडणुका लांबणीवर पडणार असल्याचे बोलले जात आहे. Breaking news Marathi, Shahapur, Thane.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.